Good morning, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त आनंदात आहात. आणि आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका मोठ्या अशा ट्रिपवर जी तुम्ही सुद्धा खूप एन्जॉय करणार आहात. तर चला, वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया.
मस्त असं सकाळचं थंड वातावरण आहे. खरं तर ही जी ट्रिप आहे ती खूपच अनप्लॅन्ड होती, कारण आदल्याच दिवशी प्लॅन झाला आणि दुसऱ्या दिवशी पहाटे म्हणजे सॅटर्डेला आम्ही ट्रिपला निघालो. ट्रिपमधले जे पण स्पॉट ठरलेले होते तिथल्या बऱ्याच स्पॉटवर आम्ही आधी कधी गेलेलो नव्हतो, म्हणून कसलाही दुसरा विचार न करता लगेचच ट्रिपची तयारी केली. सॅटर्डेला बरोबर ब्रह्ममुहूर्तावर उठलो म्हणजे साडेतीन वाजता आणि साडेचारपर्यंत रेडी होऊन लगेचच प्रवासाला सुरुवात केली.
ट्रिपसाठी जास्त लोक असल्यामुळे दुसरीच गाडी आम्ही रेंटने जी आहे ती बुक करून घेतली होती आणि बराच मोठा प्रवास म्हणजे जवळजवळ हजार किलोमीटरचा प्रवास असणार होता. त्याच्यामुळे घरची गाडी घेऊन जाणं काही शक्य नव्हतं आणि घरची गाडी म्हटलं की घरचा ड्रायव्हर येतो आणि मग एकाच ड्रायव्हरसाठी हा प्रवास जो आहे तो शक्य झाला नसता. म्हणून ट्रिप व्यवस्थित सगळ्यांना एन्जॉय करता यावी म्हणून आम्ही दुसरीच गाडी आणि दुसरा ड्रायव्हर रेंटने बुक केलेला होता.
साडेचार वाजता घरातून निघालो होतो आणि सात साडेसात वाजता एका हॉटेलवर थांबून मस्त असा ब्रेकफास्ट केला. बाहेर जायचं म्हटलं की मुलांची एक्साइटमेंट लेवल जी आहे ती काही औरच असते, कारण त्यांना नवीन गोष्टी बघायला मिळतात. ब्रेकफास्ट झाला, त्याच्यानंतर चहा झाला आणि आम्ही पोचलो आमच्या पहिल्या डेस्टिनेशनला, जे की होतं सोन्याची जेजुरी.
आमच्या लग्नाला बरोबर सहा वर्ष झाली, पण आत्तापर्यंत जेजुरीला जाण्याचा योग काही आलाच नाही. खूप वेळा प्लॅन केला होता की कुलदैवत आणि कुलदेवीला जाऊन येऊ, पण मग मुलं लहान असली की मग दोघांनाच कुठे बाहेर जाणं खूप रिस्की वाटतं आणि मग असं कोणी सोबत असलं की मुलांचं पण टेन्शन राहत नाही आणि तो योग जो आहे तो यावेळी खूप योग्य जमून आला होता.
आता तुमच्यापैकी
बरेच जण जे आहेत ते जेजुरी गडावर गेलेले असतील, त्याच्यामुळे इथली काही वेगळी माहिती तुम्हाला देत नाही. पण मस्त सकाळी लवकर निघाल्यामुळे नऊ वाजताच आम्ही जेजुरी गडावर होतो आणि गर्दी जास्त नसल्यामुळे दर्शन पण आमचं खूप छान झालं. घरातले देव वगैरे जे आहेत ते आम्ही सोबतच घेऊन गेलेलो होतो, कारण आत्तापर्यंत आमच्या लग्नाचा जागरण गोंधळ वगैरे पण बाकी होता, म्हणून म्हटलं तो पण जमला तर तिथेच करून घेऊ. दर्शन वगैरे करून झाल्यानंतर पहिल्यांदा तळी भरून घेतली.
प्रवासामध्ये मुलांची झोप आणि त्यांचं खाणंपिणं व्यवस्थित असलं की मुलांची काही किरकिर राहत नाही. गडावर सगळेजण भंडारा उधळत होते, म्हणून आम्ही पण त्या गोष्टीचा मनसोक्त आनंद घेतला. नक्षूच्या बड्डेच्या वेळी खरं तर नक्षूचा बड्डे आणि जागरण गोंधळ असे दोन कार्यक्रम आम्हाला एकत्र ठेवायचे होते, पण घरामध्ये हे तिघंही लहान असल्यामुळे त्यांचं खाणं पिणं झोप या सगळ्याच गोष्टी व्यवस्थित कन्सिडर करून घ्याव्या लागतात. त्याच्यामुळे तेव्हा ते काही शक्य झालं नाही आणि घरामध्ये तसंही आम्हाला जागरण गोंधळ नंतर करायचाच आहे. पण म्हटलं आत्ता गडावर इथे आलेलो आहोत तर इथे पण जागरण गोंधळ करून घेऊ आणि तो पण एकदम व्यवस्थित मनासारखा पार पडला. जेजुरी गडाचं छान दर्शन वगैरे करून झाल्यानंतर आमचा नेक्स्ट स्पॉट जो होता ते होतं हे नारायणपूरचं एकमुखी दत्त मंदिर. गुरुचरित्राचं जर तुम्ही पारायण करत असाल तर नारायणपूरचं हे एकमुखी दत्त मंदिर बघून तुमच्या लक्षात आलेले असेल की गुरुचरित्राच्या पारायणातले काही अध्याय जे आहे ते इथले भिंतींवर किती छानरित्या व्यवस्थितपणे मांडलेले आहे. असो, इथल्याही मंदिरामध्ये काही गर्दी नसल्यामुळे आमचं दर्शन जे आहे ते खूप छान झालं. आणि इथून पुढचं वातावरण जर तुम्ही बघाल तर आ हा हा एक नंबर होतं. डोंगरांवर ढग टेकलेत असं वाटत होतं, कारण संपूर्णपणे डोंगर जे आहे ते धुक्याने झाकलेले होते. मंदिरापासून थोड्या अंतरावर पुढे आल्यावर आम्ही एके ठिकाणी थांबून थोडासा हॉल्ट घेतला होता. सगळीकडे चौबाजूने भाताची शेती होती आणि डोंगरातून मस्त असे झरे वाहत होते, त्याच्यामुळे आम्ही थोड्याशा रिफ्रेशमेंटसाठी येथे थोडा वेळ थांबलो होतो. पावसाने पण खरं तर या संपूर्ण ट्रिपमध्ये आमची खूप छान साथ दिली, कारण आम्ही जेव्हा गाडीमध्ये असू किंवा एखाद्या मंदिरामध्ये असायचो तेव्हा जोराचा पाऊस यायचा आणि जेव्हा खाली उतरण्याची किंवा दर्शनाची वेळ यायची तेव्हा तो बरोबर थांबून जायचा. त्याच्यामुळे निसर्ग पण आमच्यासोबत होता असं म्हणायला काही हरकत नाही. त्याच्यानंतर आमचा नेक्स्ट थर्ड जो स्पॉट होता तो होता हे पुण्यातलं प्रतिबालाजी मंदिर. इकडे मोबाईल अलाउड नसल्यामुळे जास्त काही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, पण तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ह्या मंदिराला व्हिजिट जर केलेली असेल तर तुम्हाला इकडची बऱ्यापैकी माहिती असेल. आणि माझ्या शब्दात जर या मंदिराबद्दल काही सांगायचं झालं तर प्रचंड शिस्त, शांतता, क्लिनिंग आणि भक्तिमय ऑरा इतकंच मी सांगू शकते. पुण्यातलं हे जे प्रतिबालाजी मंदिर आहे ते बऱ्यापैकी मोठं आहे. तिथे पण गर्दी नसल्यामुळे खूप निवांत आणि लवकर आमचं दर्शन झालं. दर्शन करून झाल्यानंतर तिथेच एका छोट्या द्रोणमध्ये डाळ खिचडीचा प्रसाद मिळतो, तो आम्ही खाल्ला, जो की खूप टेस्टी होता. तोपर्यंत अजिबात पाऊस पडत नव्हता, पण जसं आम्ही गाडीमध्ये येऊन बसलो तसं एकदम जोरात पावसाला सुरुवात झाली. हे तीनही स्पॉट करून होईपर्यंत संध्याकाळचे चार वाजलेले होते. त्याच्यामुळे प्रतिबालाजी मंदिराच्या जवळच एक हे जे हॉटेल होतं तिथं आम्ही जेवणासाठी थांबलो होतो. आणि नाश्त्यासाठी म्हणा किंवा मग जेवणासाठी म्हणा, हॉटेल शोधताना आम्ही तिथल्याच लोकांचा रिव्ह्यू जो आहे तो हॉटेलसाठी घेत होतो, कारण जेवणसुद्धा चांगलं मिळणं तितकंच महत्त्वाचं होतं. आणि संपूर्ण ट्रीपमध्ये आत्तापर्यंत मुलांचा अजिबातच काही त्रास नव्हता, कारण प्रवासामध्ये त्यांची झोप पण व्यवस्थित होत होती आणि गाडीत काही ना काही खाणं चालूच होतं, त्याच्यामुळे त्यांचं एंटरटेनमेंट पण व्यवस्थित होत होतं. मस्तपैकी पोटभर जेवण वगैरे करून झाल्यानंतर पुण्यामध्येच पालपेंबर गावातल्या या खंडोबा मंदिरामध्ये आम्ही आलो होतो, जो की इथे म्हाळसाकांत नावाने प्रसिद्ध आहे आणि ह्या ट्रीपमधलं आजच्या दिवसाचं हे शेवटचं डेस्टिनेशन असणार होतं. जेजुरी खरं तर संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत बघितलंच असेल की आमच्यासोबत ज्योतिताई आणि त्यांची फॅमिलीसुद्धा होती. आणि पालपेंबरमधलं हे खंडोबा देवस्थान जे आहे हे त्यांचं कुलदैवत असल्यामुळे आम्ही इथे आलो होतो. इथे सुद्धा गर्दी अगदी नाके बराबर असल्यामुळे आणि आजच्या दिवसाचं शेवटचं डेस्टिनेशन असल्यामुळे आम्ही खूप वेळ इथे निवांत घालवला. वातावरणाने आणि खरं तर मुलांनीसुद्धा खूप छान साथ दिल्यामुळे अजिबातच चिडचिडसुद्धा झाली नाही आणि थकवा पण अजिबात आत्तापर्यंत जाणवत नव्हता. त्याच्यामुळे आत्तापर्यंतची जी ट्रिप आहे ती खूप छान झाली. खरं तर हे सगळेच डेस्टिनेशन जे आहे ते एकाच रूटवर आणि जवळपास एका तासाच्या अंतरावर असल्यामुळे आम्ही वेळेत ते डिस्टन्स जे आहे ते कव्हर करू शकलो. ड्रायव्हरसुद्धा आम्हाला एकदम बेस्ट मिळाला होता आणि हा रूट जो आहे तो त्याच्या ओळखीचा असल्यामुळे तो एकदम व्यवस्थित आम्हाला गाईड करत होता. पालपेंबरच्या खंडोबाचं दर्शन करून आम्ही कोल्हापूरला स्टे करणार होतो. रूमसुद्धा आम्ही आधीच ड्रायव्हर थ्रू बुक करून ठेवलेली होती, पण आम्ही थोडे डिसअपॉइंटेडच होतो, कारण पैशाच्या मानाने आम्हाला रूम जी आहे ती काही एवढी खास मिळाली नाही.
पण मंदिरापासून अगदी जवळ आणि वॉकिंग डिस्टन्सच्या अंतरावर असल्यामुळे आम्ही शेवटी तिथेच स्टे केला. ज्योतिताईच्या फॅमिलीचे चार लोक, आम्ही चार आणि एक ड्रायव्हर असे नऊ जण जे आहेत ते आम्ही या ट्रिपवर होतो. पुण्यातून कोल्हापूरला रात्री नऊ वाजता आम्ही पोहोचलो. तिथेच एका छानशा हॉटेलवर आम्ही रात्रीचा डिनर केला, तिथे स्टे केला आणि त्याच्यानंतर सकाळी उठून सहा वाजता तयार होऊन आम्ही कोल्हापूरच्या अंबाबाईच्या दर्शनासाठी निघालो. खरं तर याच्यापेक्षाही लवकर दर्शनासाठी यायला पाहिजे होतं, कारण जितक्या लवकर आपण येऊ तितकी गर्दी कमी असते आणि त्याच्यामुळे दर्शन पण खूप लवकर आणि छान होतं. पण कालच्या दिवशी दिवसभर फिरून दमल्यामुळे मुलांच्या पण व्यवस्थित झोपा होणं खूप गरजेचं होतं आणि आम्हालाही आवरता आवरता जरा वेळ गेला. त्याच्यामुळे शेवटी सहा वाजता आम्ही मंदिराकडे दर्शनासाठी आलो होतो. मंदिराकडे तुम्ही आलात की इथे गजरे विकणाऱ्या लोकांची तुम्हाला भरपूर गर्दी दिसेल आणि तिथून तुम्ही गजरे विकत घ्यायचे म्हणजे घ्यायचेच, कारण तुम्ही जर इकडे बघाल तर साऊथच्या लोकांची इकडे भरपूर गर्दी असते आणि साऊथकडून ज्या बायका येतात त्या एकदम ट्रेडिशनल आणि ॲस्थेटिक पद्धतीने तयार होऊन साड्या वगैरे घालून गजरे लावून मंदिरामध्ये दर्शनासाठी जात असतात. मग कोल्हापूरची अंबाबाई आपली कुलदैवत असताना आपण पण इतक्या साध्या पद्धतीने का जायचं, म्हणून आम्ही पण इथून छानसे गजरे खरेदी केले आणि केसांमध्ये माळून पुढच्या दर्शनासाठी निघालो.
सकाळी
जेव्हा आम्ही झोपेतून उठलो तेव्हा एकदम जोरदार पाऊस चालू होता, त्याच्यामुळे दर्शन लेट होतं की काय असं वाटत होतं, कारण मुलांना पावसात मंदिराकडे नेणं शक्य झालं नसतं आणि आम्ही तेवढ्या छत्र्या पण कॅरी केलेल्या नव्हत्या. पण जेव्हा सगळ्यांचं आवरून झालं तेव्हा अचानक पाऊस थांबला, त्याच्यामुळे आम्ही वेळेत दर्शनासाठी निघू शकलो. शेवटी देवी आईची कृपाच म्हणावी लागेल. मंदिरामध्ये येण्यासाठी उशीर झाल्यामुळे जास्त नाही पण बऱ्यापैकी गर्दी होतीच. त्यात देवी आईसाठी ओटी घेण्यामध्ये पण आमचा थोडा वेळ गेला, पण कुठलाही पास घेऊन आम्हाला दर्शन घ्यायचं नव्हतं, त्याच्यामुळे प्रॉपर रांगेत उभं राहूनच आम्ही दर्शन घेतलं आणि त्याच्यामुळे संपूर्ण दर्शनासाठी आम्हाला एक दीड तास तरी लागला असेल.
इकडे
पण मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे बाहेरूनच मंदिर जसं आहे तसं मी तुम्हाला दाखवून देणार आहे. आणि तुम्हाला पण यावर्षी जर देवीला जायला जमणार नसेल तर इथूनच तुमची इच्छा जी आहे तुम्ही देवीकडे मागून घेऊ शकता आणि माझी खात्री आहे की देवी आई ती नक्की पूर्ण करणार. कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन करून झाल्यानंतर तिथून जवळच एका हॉटेलवर आम्ही मस्त असा ब्रेकफास्ट केला. साऊथ इंडियन फूड इकडे फेमस असल्यामुळे आम्ही शक्यतो ब्रेकफास्टमध्ये साऊथ इंडियन फूडच खात होतो. त्याच्यानंतर चहा झाला आणि ह्या ट्रिपचं नेक्स्ट म्हणजे सिक्स्थ डेस्टिनेशन जे होतं ते म्हणजे कोल्हापूरचा the great Shahu palace.
कोल्हापूरचा हा जो न्यू शाहू पॅलेस आहे तो त्याच्या स्टनिंग आर्किटेक्चर आणि रिच हिस्ट्रीसाठी ओळखला जातो. ब्लॅक पॉलिश स्टोनमध्ये जो आहे तो हा शाहू पॅलेस कन्स्ट्रक्टेड आहे. त्याच्यामुळे येथे येणाऱ्या टुरिस्टसाठी हा खूप छान सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनलेला आहे. आणि म्हणूनच अंबाबाईच्या दर्शनानंतर लोक इकडे शाहू पॅलेस व्हिजिट करण्यासाठी येतात.
वाह टमाटर बड़े मजेदार, एक दिन इसको चींटी ने खाया, हाथी को भी. आहा टमाटर.
शाहू पॅलेस बघून झाल्यानंतर कोल्हापूरमध्येच हे जे ठिकाण आहे ते लहान मुलांना एन्जॉय करण्यासाठी खूपच छान आहे. कारण आत्तापर्यंत ह्या ट्रिपमध्ये आम्ही फक्त देवदेवच करत होतो, ज्याच्यामध्ये मुलांना अजिबातच काही इंटरेस्ट नव्हता. पण हा आहे कोल्हापूरचा कणेरी मठ आणि इथे लहान मुलांना बघण्यासाठी एन्जॉय करण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. खरं तर आतापर्यंत या ट्रिपवर आम्ही खूप थकलेलो होतो, कारण अंबाबाईचं दर्शनासाठी पण खूप वेळ गेला आणि कोल्हापूरचा शाहू पॅलेस जो आहे तो पण उभं राहून राहूनच आम्ही बघितला. त्याच्यामुळे पाय अगदी बोंबा मारायला लागलेले होते. पण पाय जरी थकलेले असले तरी मन खूप एक्सायटेड होतं, कारण ह्या कणेरी मठाबद्दल आम्ही खूप ऐकलेलं होतं. त्याच्यामुळे काहीही करून आम्हाला हा कणेरी मठ जो आहे तो आजच्या दिवसात बघायचाच होता. कणेरी मठामध्ये पोहोचल्यावर पहिल्यांदा आम्ही तिथे फ्रेश झालो, कारण शाहू पॅलेस बघून झाल्यानंतर गाडीत बसल्यावर थोडीशी झोप येत होती आणि मठाचं क्षेत्रफळ थोडं जास्त असल्यामुळे चालण्यासाठी पण एनर्जी लागणार होती. त्याच्यामुळे पहिल्यांदा फ्रेश झालो आणि कणेरी मठामध्ये पोहोचल्यावर तुम्हाला per head two hundred rupees अशी फी भरावी लागते. पण मी तर म्हणेल की अगदी five hundred rupees per head जरी तुम्ही भरलेत तरी ती जर्नी जी आहे ती पैसा वसूल असणार आहे, कारण इतक्या छान छान गोष्टी तुम्हाला आतमध्ये बघायला मिळतात. मठाचं क्षेत्रफळ खरंच खूप मोठं आहे आणि इतकी मोठी जागा असूनही त्यांनी ती खूप छान क्लीन आणि मेंटेन ठेवलेली आहे. शिवाय मठामध्ये प्रत्येक गोष्ट जी आहे ती खूप छान डेकोरेटिव्ह आहे, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट पाहिल्यानंतर खूप नव्याने पाहिल्यासारखी वाटते. ज्या गोष्टी कधी आपण इमॅजिनसुद्धा केलेल्या नसतील त्या गोष्टी त्यांनी इथे सातत्यामध्ये उतरवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे परत परत त्या गोष्टी बघायला अगदी छानच वाटतं. रेनोव्हेशन सारखं चालूच असतं, त्याच्यामुळे परत पण आपण जर कधी ह्या मठामध्ये आलो तरी आपल्याला नवीनच गोष्टी बघायला मिळणार. इथे भरपूर असे सेल्फी पॉईंट्स आहेत, त्याच्यामुळे अगदी पाच पाच मिनिटाच्या अंतरावर सुद्धा आपण भरपूर असे फोटो काढून घेऊ शकतो. संपूर्ण जागेचा जर आनंद घ्यायचा म्हटला तर संपूर्ण एक दिवस लागतोच, त्याच्यामुळे तुम्ही इथे येण्याचा जर कधी प्लॅन करत असाल तर भरपूर असा वेळ काढूनच या, त्याच्यामुळे तुम्ही या जागेचा जो आहे तो भरपूर असा आनंद घेऊ शकाल. खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी तर बघायला मिळतीलच, शिवाय वेगवेगळ्या प्रकारचे झाडंसुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतील. मठामध्येच विषारी झाडं नावाचं एक सेक्शन आहे, त्याच्यामध्ये खूप सारे छोटे छोटे झाडं लावलेले आहेत आणि ते बघायला खूप छान वाटतं.
व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल की किती प्रकारचे झाडं त्यांनी एका छोट्या जागेमध्ये लावलेली आहेत, शिवाय किती छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये. आणि संपूर्ण मठ फिरताना एकच गोष्ट जी आहे ती माझ्या डोक्यामध्ये घुमत होती की एवढी मोठी जागा त्यांनी इतकी क्लीन आणि वेल मेंटेन कशी काय ठेवलेली असेल, कारण कुठलीही जागा व्यवस्थित ठेवायची म्हटली की तिचा मेंटेनन्स असतोच. आणि कणेरी मठामध्ये अजून ही एक जागा आहे जिथे खूप छान फुलझाडं लावलेली आहेत. शोची पण झाडं आहेत ज्याच्यापैकी बऱ्याच झाडांची आपल्याला अजिबातच काही माहिती नाही, तरीही त्यांना बघून खूप छान वाटतं. आणि शेवटी मनामध्ये पुन्हा एकच प्रश्न येतो की how how do they maintain it. मठामध्येच एक छान झुलता पूल आहे, त्याच्यावर उभं राहून तुम्ही छान छान फोटोज काढू शकता. आम्ही पण तिथे उभे राहून काही फोटोज काढले. पुलाखालीच वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं आहेत. ह्या जर मूर्त्या तुम्ही बघत असाल तर भारतामध्ये जेवढी पण वेगवेगळी राज्य आहे त्या वेगवेगळ्या राज्यांमधील लोकांचा पेहराव कसा आहे त्याची छोटीशी कलाकृती उभारण्याचा त्यांनी तिथे प्रयत्न केलेला आहे, जे की खूप छान आहे. मुलांसाठी सगळ्यात जास्त अट्रॅक्टिव्ह कोणती गोष्ट जर ह्या मठामध्ये काही असेल तर ती आहे ही मिनी ट्रेन. आमच्यासाठी सुद्धा या ट्रेनचा अनुभव खूप नवीन आणि खूप छान होता. मोठ्यांसाठी थर्टी रुपीज पर हेड आणि लहान मुलांसाठी टेन रुपीज पर हेड असं ह्या ट्रेनचं तिकीट होतं. ही ट्रेन जी गुफा पार करून बाहेर येते असं वाटतं की ती गुफा आधी रिकामी असेल, पण त्याच्यामध्ये खूप छान हॉरर गोष्टी त्यांनी ठेवलेल्या आहेत. काहीतरी नवीन एक्सपिरियन्स यावा म्हणून काहीतरी नवीन त्यांनी केलेलं आहे, पण ते पण बघून खूप छान वाटतं. आतमध्ये अंधार असल्यामुळे मी ते काही रेकॉर्ड करू शकले नाही, पण कधी कधी असं वाटतं की काही काही ठिकाणी मोबाईल अलाउड नाही तेच बरं आहे, कारण मग व्हिडिओ काढण्याच्या नादात आपल्या त्या गोष्टी बघायच्या राहून जातात. मुलांनी ही जी ट्रेनची राईड आहे ती सगळ्यात जास्त खूप एन्जॉय केली. मठ तसा संपूर्णपणे एक्सप्लोअर करण्यासाठी खूपच मोठा आहे. अंडरग्राऊंडसुद्धा त्यांनी काही गोष्टी ठेवलेल्या आहेत, जसं की जुन्या काळात ऋषीमुनी कसे राहत होते, त्यांचं जुन्या काळातील जीवनशैलीमध्ये योगदान कसं होतं, त्यांनी त्यावेळी तेव्हाच्या मुलांना कसं प्रशिक्षण दिलं, शबरीने श्रीरामांची कशी वाट बघितली किंवा भगवान बाळकृष्णांचं संपूर्ण बालपण कसं गेलं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी अगदी सुंदररित्या व्यवस्थितपणे मांडलेल्या आहेत. जरी तुम्हाला ह्या गोष्टींची काही माहिती नसली तरी शेजारीच त्या सीनच्या शेजारी त्यांनी एका बोर्डवर त्या व्यवस्थितपणे लिहून ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळे वाचलं की आपल्याला सगळं कळतं. जुन्या काळामध्ये डॉक्टर नसल्यामुळे शस्त्रक्रिया कशा व्हायच्या, कशा प्रकारे ॲनेस्थेशिया दिला जायचा, हे सगळं त्यांनी व्यवस्थितपणे तिथे लिहून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे ते बघायला खूप छान वाटतं.
आत्तापर्यंत मठाची फक्त एकच बाजू बघून झाली होती आणि दुसरी बाजू अजून बघायची बाकी होती. पण मुलांसोबतच आम्हाला पण थोडीशी भूक लागली होती. शिवाय थोडासा हॉल्ट पण घ्यायचा होता, म्हणून मठामध्येच एक जे कॅन्टीन आहे तिथे थांबून थोडासा स्नॅक ऑर्डर केला आणि आईस्क्रीम वगैरे खाऊन पुढचा मठ एक्सप्लोअर करायला सुरुवात केली. मठामध्ये एंटर झाल्या झाल्या पहिल्यांदा आम्ही गार्डन एक्सप्लोअर केलं. त्याच्यानंतर येतं म्युझियम आणि हा जो तिसरा सेक्शन आहे तिथे एक प्राचीनकालीन शिवमंदिर आहे. त्याच्यामुळे आता हा शेवटचा स्टॉप आमचा असणार होता. याशिवाय इथे जुन्या काळातील लोकांची जीवनशैली, त्यांचं राहणीमान, त्यांचं खाणंपिणं, त्यांचे उद्योगधंदे असतील, त्यांचे काय व्यवसाय होते, जुन्या काळातील मुलांच्या शाळा कशा होत्या, शिवाय सावकाराचा वाडा, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अगदी सुंदररित्या सजवलेल्या आहेत. आणि जरी आपल्याला ते सगळं माहीत असलं तरी त्या नव्याने बघायला खूप छान वाटतात. त्याच्यानंतर आमच्या ट्रिपचं फायनल डेस्टिनेशन जे होतं ते होतं हे ज्योतिबा मंदिर. आणि इथे आल्यानंतर मुलांनी थोडी किरकिर करायला सुरुवात केलेली होती, कारण कणेरी मठामध्ये त्यांनी पूर्णपणे चालूनच तो मठ बघितला होता. त्याच्यामुळे ते खूप थकलेले होते आणि गाडीमध्ये त्यांची व्यवस्थित झोप पण झालेली नव्हती, कारण हे जे सगळे डेस्टिनेशन्स आहेत ते एकमेकांपासून खूप जवळ आहेत. त्याच्यामुळे झोपेसाठी पुरेसा वेळ मिळालाच नाही. त्याच्यामुळे त्यांची पण थोडी रडारड सुरू झाली होती. इथे आल्यावर मंदिरामध्ये थोडीशी गर्दी होती, पण तरीही अपेक्षेपेक्षा लवकरच दर्शन झालं. सो फ्रेंड्स, अशी होती ही आमची दोन दिवसांची Mini Trip. ज्योतिबाचं दर्शन करून झाल्यानंतर आम्ही घरी यायला निघालो होतो आणि बरोबर पहाटे पाच वाजता आम्ही घरी पोहोचलो. सो मी माझ्या व्हिडिओचा पण इथे शेवट करते आणि आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So tata, bye bye and take care.